ज्या प्रकारे तुमच्या चेहऱ्यावर हास्य आहे, ते हास्य मला बघून असं वाटतं की ते एक समाधानाचं आणि सोबतच आपण काहीतरी एक चांगली गोष्ट करतोय याचं त्या हास्याचं एक वेगळं तेज मला बघायला मिळत आहे, असणारच आहे. कारण आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून इनट्युशन प्रोग्रामद्वारे सरांनी फक्त नॉर्मलच चाइल्ड नाही तर स्पेशल चाइल्डला सुद्धा एक नवी दिशा दिली आहे. इनट्युशन प्रोग्राम काय आहे हे आम्हाला सांगा.
हो, नक्की. अंतर्ज्ञान, इंट्युशन प्रोसेस, सिक्स सेन्स ज्याला आपण म्हणतो, हे मूळतः म्हणजे प्रत्येकामध्ये असणारी क्षमता आहे, पण बऱ्याच दशकांपासून, शेकडो वर्षांपासून हे आपल्या संस्कृतीतून लुप्त झालेली अशी गोष्ट आहे, जे पूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा प्रस्थापित होत.
बरं.
आज त्याच मेडिटेशनच्या माध्यमातून मुलांमध्ये ही अंतर्ज्ञान ही क्षमता निर्माण होते, ज्यामध्ये की मुलं म्हणजे डोळे बंद करून सुद्धा, आपल्या इंद्रियाचा वापर न करता सुद्धा मग ते करेक्ट गोष्टी ओळखू शकतात, करेक्ट गोष्टी सांगू शकतात. ही एक छोटीशी प्रमाण झालं, पण एक हे फक्त एक विंडो झाला, पण याचा आयाम आहे ना खूप मोठा आहे.
बरं. प्रचंड मोठा आहे.
हटकेसंवाद.